कारागृहातील बंदीच्या बाहेरील पाल्यांना शैक्षणिक साहित्य वितरण व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. माननीय श्री सुहास बारके, अपर पोलीस महासंचालक, कारागृह व सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे व माननीय श्रीमती स्वाती साठे, कारागृह विशेष महानिरीक्षक, कारागृह व सुधार सेवा, पूर्व विभाग, नागपूर यांच्या मार्गदर्शनाखाली कारागृहातील शिक्षाधीन बंद्यांच्या व न्यायाधीन महिला बंद्यांच्या बाहेरील पाल्यांचा शैक्षणिक पुनर्वसनात्मक दृष्टीने शैक्षणिक साहित्य वितरण व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम नागपूर मध्यवर्ती कारागृह परिसरातील मंगलमूर्ती लॉन येथे संपन्न झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय दीपा आगरे आगे व प्रअधीक्षक, नागपूर मध्यवर्ती कारागृह, नागपूर, तर प्रमुख पाहुणे माननीय अर्पणा कोल्हे, विभागीय उपआयुक्त, महिला व बाल कल्याण विभाग, नागपूर, माननीय रणजित कुरे, माननीय जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, नागपूर, माननीय मुस्ताक पठाण, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी, माननीय सिस्टर मेघा, सदस्य, Nagpur houses of Mary Immaculate संस्था, नागपूर, फादर फ्रान्सिल, सिस्टर कल्पिका, मुख्याध्यापिका, Providence English primary school, Nagpur, माननीय धनाधन नागदिवे, सचिन वऱ्हाड संस्था, अमरावती, माननीय श्रीधर काळे, उपअधीक्षक, नागपूर मध्यवर्ती कारागृह, माननीय आनंद पानसरे, वरिष्ठ तुरुंग अधिकारी, नागपूर मध्यवर्ती कारागृह, माननीय पराग पांढरी पंढरी पांडे इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम वर्ग दहावी व बारावीमध्ये विशेष प्रावीण्यसह उत्तीर्ण झालेल्या बंदींच्या पाल्याचे सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते स्नेह भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. सोबत उपस्थित विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वितरण करण्यात आले. सदरील साहित्य स्कूल बॅग, पाणी bottle, tiffin, pen, pencil, compass, शालेय वर्ग निहाय वह्या, रजिस्टर, पाऊच इत्यादी साहित्य एकत्रित किटमध्ये देण्यात आले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी सतीश कडू, नागपूर.